हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. रांगोळीने सजलेले घर आणि फुलझाड दिवे तुम्हाला हर्षोल्लासित करोत. दिवाळीच्या आनंदात सामील व्हा. शुभ दीपावली मित्रांनो. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शालिवाहन शक 1947, विश्वासू नाम संवत्सर, दक्षिणायन शरद ऋतू, अश्विन मास, कृष्ण पक्ष, द्वादशी ते कार्तिक शुक्ल द्वितीयापर्यंत दिवाळीचा महापर्व असणार आहे. अर्थात शुक्रवार दिनांक 17 ते 23 ऑक्टोबर 2025 पर्यंत तब्बल 7 दिवसांचा महापर्व हा दिवाळीचा असणार आहे. तेव्हा आजचा हा पहिला दिवस आहे दिवाळीच्या महापर्वाचा. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये हा महत्वाचा दिवाळी महापर्व आहे. मित्रांनो, यासंबंधी आपण आज पहिल्या दिवसाची पूजाविधी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये अश्विन मास कृष्ण पक्ष द्वादशी वसुबारस कथा. तर वसुबारसच्या पाठीमागे काय कथा आहे, धार्मिक सत्यकथा, या आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओत. आज शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी वसुबारस आहे. मित्रांनो, एक कुणब्याची शेतकरी म्हातारी सासूबाई, तिची बहिरी अडाणी सून, गव्हाळी मुगाळी गाईच्या वासरांची नावे, त्यांना कापणे, जेवणात वाढणे, भलेही त्या परत जिवंत होत असतील, पण नको अशी मांसाहारी कथा मित्रांनो. त्यामुळे या कथेविषयी मी तुम्हाला काहीही सांगणार नाही आणि आपणही ती श्रवण करू नये आणि पठन तर अजिबात करू नये. मित्रांनो, एक दुसरी कथा आपणास मी सांगत आहे. क्षीरसागराच्या मंथनातून नंदिनी, शुभदा, सुरभी, सुशीला आणि बहुला या 5 कामधेनू जन्माला आल्या. या 5 गायी जमदग्नी, भारद्वाज, वशिष्ठ, अगस्ती आणि गौतम या 5 ऋषींना देण्यात आल्या. इंद्रदेव आणि असुर यांच्यामध्ये समुद्र मंथन चालले असताना मंथनातून या दिवशी देवी लक्ष्मी प्रकट झाली मित्रांनो. तसेच धन्वंतरी अमृतकुंभ घेऊन प्रकट झाले, त्यामुळे या दोघांचीही पूजा या धनत्रयोदशीला केली जाते. धन्वंतरी हे वेदांमध्ये निष्णांत होते, तसेच मांत्रिक आणि तांत्रिक विद्या ते जाणत होते. अनेक उत्तमोत्तम औषधींचा लाभ त्यांच्यामुळे सर्व देवांना झाला. अमृत कुंभ रूपाने अनेक औषधांचा सार देवांना प्राप्त झाल्याने त्यांना देवांचे वैद्यराज म्हटले जाऊ लागले. भगवान विष्णूची आपतत्वात्मक तरंग सक्रिय होऊन आपल्या या ब्रह्मांडात येतात. या तरंग विष्णू लोकात कामधेनू नावाची गोमाता अवतरित करते. म्हणून तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वसुबारसीला गाय वासराची पूजा केली जाते. त्यातही आपला भारत देश शेतीप्रधान देश आहे, त्यामुळे गुराढोरांना आणखी महत्त्व प्राप्त होते. आपल्या सनातन हिंदू धर्मात गोमातेला अनन्य साधारण महत्त्व आहे. मित्रांनो, भगवान श्री दत्तात्रय व भगवान श्री कृष्ण यांचे अतूट नाते या गोमातेसोबत आहे. शिवाय 33 कोटी देवतांचा वास या गोमातेत असल्याने सदा सर्व काळ गोमाता पवित्र व पूजनीय असते. तिच्याशिवाय आपणामध्ये सात्विकपणा येणे शक्य नाही, कारण स्वधर्मच आपल्याला सुधारू शकतो, इतर कोणीही नाही. मित्रांनो, हे पक्के लक्षात घ्या, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा वसुबारसेच्या कथेसंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.